वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला 5 तुळशीची पानं घरामध्ये 5 वेगवेगळ्या ठिकाणी ठेवायचं आहे आणि कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे, त्याचा काय काय लाभ होणार आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे तुम्ही अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. 21 जूनला शुक्रवारी आहे वटपौर्णिमा आणि त्याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ, उपाय, सेवा हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आज मी तुम्हाला एक खास उपाय जो आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी बघा, सगळ्या महिला आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात, वडाच्या झाडाला फेरे घालत असतात आणि त्यांच्या दीर्घायुष्याची देवाकडे, आपल्या भगवंताकडे प्रार्थना करत असतात. तर याच वटपौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला, 5 तुळशीच्या पानांचा हा उपाय केला, तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टीची कमी राहणार नाही. तुमच्या घराची बरकत होईल, धनधान्य कधीही कमी पडणार नाही, घरातील सगळ्या लोकांचे स्वास्थ्य जे आहे अगदी उत्तम राहील. तर त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला सकाळी आंघोळ वगैरे झाल्यानंतर पहिले तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि 5 तुळशीची पाने जी आहे ती तोडायची आहे, किंवा शक्यतो तुम्ही आदल्या दिवशी जरी तोडून ठेवली आणि ती पाण्यामध्ये तुम्ही ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि फक्त लक्षात ठेवा, कधी पण तुळशीची पानं जी आहे ती तुम्ही रात्री वगैरे तोडू नका आणि तोडण्याच्या आधी तुम्हाला तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे आणि मग तुळशीची पानं तोडायची आहे. शक्यतो आदल्या दिवशी तुम्ही संध्याकाळच्या आधीच ती तोडून ठेवा आणि पाण्यामध्ये ठेवा, त्याच्यामुळे ती ताजे राहतील. आणि त्याच्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर जेव्हा तुमची देवपूजा वगैरे होते त्यानंतर आपल्याला देवांना दिवा अगरबत्ती लावल्यानंतर ती तुळशीची पानं जी आहे ती आपल्याला देवाऱ्यासमोर ठेवायची आहे. एका वाटीमध्ये तुम्ही ठेवा. त्याच्यानंतर त्या तुळशीच्या पानांना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षता अर्पण करायची आहे, दिवा अगरबत्ती ओवायची आहे आणि देवाला हात जोडून मनापासून प्रार्थना करायची आहे. जे काही तुमच्या मनामध्ये आहे ती आपल्याला देवाकडे मागणं घालायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही 5 पानं आता कुठे ठेवायची आहे तर बघा, पहिली जागा म्हणजे आपल्या घरामध्ये जिथे आपण धान्य ठेवतो, मग तुम्ही तांदूळ, गहू जे काही ठेवत असाल त्या डब्यामध्ये तुम्हाला एक पान ठेवायचं आहे. ठीक आहे, म्हणजे कोणत्याही धान्यामध्ये तुम्ही ठेवू शकता, गहू, तांदूळ, बाजरी कशातही एक पान ठेवायचं आहे. दुसरं पान तुम्हाला तुमच्या तिजोरीच्या ठिकाणी. आता बघा, तिजोरी म्हणजे प्रत्येक घरामध्ये तिजोरी असे असते असं नाही आहे, पण एखादी पैशाची जागा जिथे आपण थोडंफार सोनं वगैरे ठेवतो किंवा आपण पैसे वगैरे ठेवत असतो घरामध्ये, अशा जागेवर तुम्हाला दुसरं पान ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तिसरं पान तुम्हाला तुमच्या पतीच्या पाकिटामध्ये ठेवायचं आहे. कळालं? वॉलेट जे असतं किंवा पाकिट जे असतं त्याच्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे तिसरं पान. आणि त्याच्यानंतर चौथं पान हे देवघरामध्येच राहू द्यायचं आहे. पाचवं तुळशीचं पान हे तुम्हाला गॅसच्या ओट्यावर ठेवायचं आहे. कळालं? अशा 5 ठिकाणी, वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला 5 तुळशीचे पानं ठेवायचे आहे. आणि त्याच्या थोडा वेळ तुम्ही तसंच ठेवा आणि त्याच्यानंतर या पानांपैकी बघा, जे गॅसजवळचं पान आहे ते तुम्ही थोड्या वेळाने देवघरामध्येच ठेवलं किंवा कोपऱ्यामध्ये ठेवा आणि दुसऱ्या दिवशी काढून ते तुम्ही देवघरामध्ये ठेवा. कारण बाकी जे आपण ठेवले देवघरामध्ये किंवा तिजोरीत किंवा पाकिटामध्ये हां, तर हे जे पानं तुम्ही ठेवलेले आहे धान्यामध्ये हे तुम्हाला तसेच ठेवायचे आहे. पण गॅस उट्यावर कसं आहे, आपण गॅस वगैरे पुसतो तर ते पान जे आहे ते पडून वगैरे जाईल, तर ते तुम्ही देवघरामध्ये दुसऱ्या दिवशी ठेवू शकतात. विसर्जित वगैरे ते तुम्हाला करायचं नाही. आणि तुळशीचं पान जे आहे ते कित्येक दिवस वाळतं ते, पण ते तसंच राहतं, ते खराब होत नाही. ते पानं तुम्हाला अगदी वर्षभर पुढच्या वटपौर्णिमेपर्यंत तुम्हाला ते तसंच ठेवायचं आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने हा उपाय करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की तुळशी जे आहे ते माता लक्ष्मीचं एक रूप आहे, त्यामुळे तुम्हाला तुळशीची रोज पूजा करायची असते. तुळशीला सकाळी अगरबत्ती, संध्याकाळी दिवा, हळद कुंकू, अक्षता ह्या गोष्टी अर्पण करत जा. तुळशीची पूजा झालीच पाहिजे. जसं आपल्या घरामध्ये आपण देवघराची देवांची पूजा करतो, रोज नियमितपणे देवपूजा करतो, तर त्याप्रमाणे रोज तुळशीची सेवा झालीच पाहिजे. जिथे तुळशीची सेवा होते ना तर त्या घरामध्ये कसलीही कमी पडत नाही. आणि तुळशीचे पानं हे अतिशय महत्त्वाचे आहे. तर त्या अशा 5 ठिकाणी तुम्हाला तुळशीचे पानं वटपौर्णिमेच्या दिवशी ठेवायचे आहे. वटपौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीला समर्पित असते, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी. त्यामुळे आपल्याला तुळशी ही लक्ष्मी स्वरूप आहे, म्हणून ह्या 5 तुळशीच्या पानांचा तुम्हाला उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये कोणत्याही गोष्टींची कमी राहत नाही. तुमच्या कष्टाला नशिबाचं फळ मिळतं आणि कष्टाला नशिबाचं फळ मिळणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण एका साईडला कष्ट करतो आणि आपल्याला मिळत काहीच नाही, तर त्यावेळेस खरंच खूप आपल्याला आयुष्यामध्ये अपयशी झाल्यासारखं वाटतं आणि मग आपण जे कष्ट करतोय ते पण सोडून देतो आणि मग सगळंच विस्कळीत होतं. तर त्यामुळे अशा अमुक एक दिवशी जर तुम्ही काही उपाय केले तर त्याचा तुमच्या आयुष्यावर खूप चांगला परिणाम होतो. मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावरच अशी वेळ का येते. तर नक्की वटपौर्णिमेच्या दिवशी महिलांना तुम्ही हा 5 तुळशीच्या पानांचा उपाय करा आणि कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही एक माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल, ही सेवा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.